मित्रांनो, फार फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एकदा वाजश्रवस नावाचा एक गृहस्थ यज्ञ करीत होता. तो दक्षिणा म्हणून भाकडगाई दान देत होता. वाजश्रवसला नचिकेता नावाचा एक मुलगा होता. भाकडगाईंचं दान देऊन आपल्या वडिलांना पुण्य लागणार नाही असा विचार त्यानं केला. म्हणून त्यांनी मलाच कुणाला तरी दान देऊन टाकलं तर त्यांना पुण्य लागेल असाही विचार त्याने केला. नंतर त्यांच्याकडे जाऊन तो त्यांना म्हणाला, बाबा, तुम्ही मला दान देणार आहात का? परंतु ते आपल्या कामात होते. त्यांनी मुलाच्या बोलण्याकडे मुळीच लक्ष दिलं नाही. नचिकेतानं पुन्हा तोच प्रश्न विचारला, परंतु त्याही वेळी त्यांनी लक्ष दिलं नाही. त्याने तिसऱ्यांदा तोच प्रश्न विचारला की बाबा, तुम्ही मला दान देणार आहात का? यावेळी मात्र वडील त्याला संतापाने म्हणाले की कार्ट्या, थांब, तुला आता यमालाच दान देऊन टाकतो. वडिलांचं रागाचं बोलणं नचिकेताला खरं वाटलं. त्यानं यमाकडे जायची तयारी दाखवली. वडिलांनी त्याची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, परंतु माणसानं दिलेला शब्द पाळावा असं वडिलांनी सांगून तो यमाकडे गेला. तो यमाकडे जेव्हा गेला तेव्हा यम घरी नव्हता. नचिकेता 3 दिवस त्याच्या दाराशी उपाशी राहिला. यमानं परत येऊन त्याची क्षमा मागितली आणि त्याला 3 वर मागितण्यास सांगितले. तेव्हा नचिकेतानं पहिला वर मागितला, वडिलांकडे परत गेल्यावर त्यांचा राग नाहीसा व्हावा आणि त्यांचं आपल्यावर पहिल्यासारखंच प्रेम राहावं. दुसऱ्या वरात त्यानं एका अग्नीची उपासना शिकून घेतली आणि तिसऱ्या वरात त्यानं यमाला मृत्यूचं रहस्य विचारला. यमानं हा वर देण्यास बरीच टाळाटाळ केली. यम नचिकेताला म्हणाला, असा हट्ट करू नकोस, तुला दुसरं हवं ते मागून घे. तू सतायुषी हो, सतायुषी मुलं आणि नातवंड मागून घे. तुला हव्या तितक्या गायी, हत्ती, घोडे मागून घे, मोठं राज्य मागून घे. तुझ्या मनात जी जी इच्छा असेल ती ती पूर्ण कर. मानवाला मिळू शकणार नाहीत अशी सर्व सुख तू घे, परंतु तेवढा हा प्रश्न विचारू नकोस. यावर नचिकेता म्हणाला, या सर्व गोष्टी तुझ्या तुलाच लकला बसोत, मला यातील काहीही नको, मला ज्ञान हवं, मला सुखाच्या गोष्टी नकोत. नचिकेताचं उत्तर ऐकून यम अत्यंत संतुष्ट झाला. तो त्याला म्हणाला, हे नचिकेता, तुझ्यासारखा शिष्य मला आजपर्यंत भेटला नव्हता. तुला खरोखरच ज्ञान हवं आहे, तुला कोणत्याही सुखाचा मोह पडला नाही, म्हणून मी तुला आनंदानं तुझ्या प्रश्नाचं उत्तर देत आहे. आणि म्हणून यमानं नचिकेताला मृत्यूचं रहस्य सांगून टाकलं. आता मित्रांनो, या कथेचा तपशील आज आपल्याला जशाचा तसा उपयोगी पडेल अथवा मार्गदर्शक ठरेल असं नाही. मृत्यूचं रहस्य जाणणं ही जगातली सर्वश्रेष्ठ समस्या आहे असं आपण म्हणणार नाही. ते रहस्य जाणण्यासाठी सुखसोयींचा त्याग करणंही कुणाला चुकीचं वाटू शकेल.
पण हे सगळे मुद्दे बाजूला ठेवून एका वेगळ्या दृष्टीनं आपण या कथेकडे पाहू शकतो. माणसाला जीवनात काही असामान्य कर्तबगिरी दाखवायची असली तर त्यानं एखाद्या गोष्टीचा ध्यास घेतला पाहिजे. त्यासाठी कितीही त्रास सोसण्याची त्याची तयारी असली पाहिजे. सुखाच्या गोष्टी बाजूला सावरण्यासाठीही त्यानं सज्ज असलं पाहिजे. कारण शास्त्रज्ञ, कलावंत, समाजसुधारक असाच एखाद्या गोष्टीचा ध्यास घेतात, म्हणून ते या जगाला एक नवं वळण लावतात, नवं रूप देतात, नवा आकार देतात. आपल्याला नचिकेत्याकडून हा ध्यास जरूर घेता येईल. अर्थात ध्यास धरायचा ते ध्येय मात्र आपण आपणच विवेकपूर्व ठरवायला हवं आणि त्यासाठी अनेक गोष्टींचा त्याग करण्याचीही तयारी ठेवायला हवी. तेव्हा आपल्याला ज्ञानप्राप्ती किंवा यशप्राप्ती मिळेल असं मला प्रामाणिकपणाने वाटतं.